ओम गम गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रसादाला पेढे घेऊन जाऊ. इच्छापूर्ती गणेश मंदिर चांदवड आपण नेहमीच दर्शनाला येत असतो आणि इकडे आमचे मित्र आहेत तुषार जाधव. त्यांनी जवळपास सहा सात महिन्यांपासून एक नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. पेढे तर तुम्हाला सर्व ठिकाणी मिळतील, विविध किमतीचे पेढे मिळतील. या पेढ्याची काही खासियत आहे ती आपण आज जाणून घेऊयात. तर मित्रांनो, जाधव पेढा सेंटर, इच्छापूर्ती गणेश मंदिर वडबारे. आमच्याकडे देशी गाईचे शुद्ध तूप आणि खवा मिळेल. जनरली असं फक्त छापलं जातं, पण मी स्वतः साक्षीदार आहे. प्रकाश जाधव माझे मित्र आहेत आणि त्यांच्याकडे जवळपास तेरा गायी आहेत आणि त्या तेराच्या तेरा गायी अशा मस्त डोंगरामध्ये चरायला जातात. डोंगरात चरायला गेल्यानंतर ते विविध प्रकारच्या वनस्पती खातात आणि त्यांचं होणारं जे दूध आहे, त्या गायींचं निघणारं दूध ते अतिशय पौष्टिक आणि आयुर्वेदिक असतं. आणि मग प्रकाश जाधव आणि तुषार जाधव हे दोघं यंगस्टार जे माझे मित्र आहेत, दोघांनीही खवा बनवायचा प्रयत्न केला. खव्यामध्ये त्यांना यश मिळालं आणि त्यांच्या खव्याची मागणी वाढली. मग ते खवा विकत असताना त्यांना असं जाणवलं की आपण इतका उच्च क्वालिटीचा खवा विकतो आहोत, आपण स्वतःच पेढे बनवून ग्राहकांना शुद्ध पेढे विकले तर किती छान होईल. मित्रांनो, सर्वांची पेढा बनवण्याची पद्धत वेगळी असते. प्रत्येक हॉटेल मालक आपला पेढा सुंदर कसा होईल याचा विचार करतो. सर्वच मंडळी चांगला पेढा देण्याचा प्रयत्न करतात, पण जाधव परिवाराची खासियत अशी आहे की त्यांच्या स्वतःचं दूध असल्यामुळे ते खवा बनवताना साखरेचा वापर फारच कमी करतात. त्यामुळे ह्या पेढ्याची चव एकदम अप्रतिम आहे. तुम्ही जर कधी गणपती मंदिर, इच्छापूर्ती गणेश मंदिर वडबारे किंवा रेणुका माता मंदिर चांदवड शहराच्या आसपास आले तुम्ही तर पेढा घ्यायचा असेल तर नक्की एकदा जाधव बंधूंकडे या. पेढा टेस्ट करा, खाऊन बघा आणि त्यानंतरच पेढा घ्यायचा की नाही तो वैयक्तिक तुमचा निर्णय असेल. अशा पद्धतीने सव्वा सव्वा किलोची पॅकिंग केलेली असते, कारण बऱ्याच जणांची मन्नत असते, बऱ्याच जणांचं गणपतीकडे मागणं असतं की आम्ही सव्वा किलो पेढे अर्पण करू. मित्रांनो, दुपारच्या जवळपास तीन वाजलेले आहेत आणि सकाळी ही पाटी भरून आणलेली होती. जवळपास रोज ताजा पंधरा किलो खवा तयार केला जातो. त्या खव्यापासून पेढे बनवले जातात. तर आज बऱ्यापैकी गर्दी असल्यामुळे आज ग्राहक चांगले आहेत आणि ताजे पेढे पण विकले गेलेले आहेत, खवा पण विकला गेलेला आहे. खव्याचा काय दर आहे?
खव्याचा अडीचशे रुपये.
दोनशे पन्नास रुपये प्रति किलो खवा आहे. आणि पेढ्यांचा काय दर आहे?
पेढ्यांचा एकशे वीस रुपये पावशेर.
एकशे वीस रुपये इंटू फोर.
चारशे ऐंशी रुपये प्रति किलो. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही दोन किलो, चार किलो, पाच किलो असं क्वांटिटीमध्ये घेतलं तर नक्कीच जाधव परिवार तुम्हाला डिस्काउंट देईल. एक वेळ तुम्ही हा पेढा खाऊन बघा. काही शुभकार्य असेल, तुम्हाला गुलाबजाम वगैरे करायचे असतील तर नक्की किलो दोन किलो खवा घेऊन जा आणि त्या खव्याचे गुलाबजाम करून बघा. अतिशय उत्कृष्ट अशा गाईच्या दुधापासून हे पेढे आणि खवा बनला जातो. तर तुम्ही सर्व प्रकारचे पेढे खाल्ले असाल, एक वेळ नक्की या आणि पेढे खाऊन बघा. तर मित्रांनो, या तरुण उद्योजकांनी, दोघा भावांनी एक छानसा पेढ्याचं दुकान चालू केलेलं आहे आणि या पेढ्यांमागे फार मोठे कष्ट आहेत. गाई चरवण्यापासून तर दूध काढणे, त्यानंतर मग ते चुलीवरती दूध आटवणे, आटवलेल्या दुधाचा खवा करणे, त्या खव्यामध्ये प्रमाणात साखर टाकून आणि मग ते पेढे बनवणे, पुन्हा इकडे येणे. तुषार जाधव तर रात्रीचा इथेच झोपतो, चार चार पाच पाच दिवस तो घरी पण जात नाही. तर असे अप्रतिम पेढे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, एकदा खाऊन बघा आणि या उद्योजकांना साथ द्या. थेट शेतकरी ते ग्राहक अशी संकल्पना आहे आणि त्यांचा दुकानाचा सेटअप पण खूप छान आहे. त्यांच्या मळ्यातला ट्रॅक्टर सोबत ट्रॉली आणि ट्रॉलीमध्ये पूर्ण सेटअप बसवलेला आहे. नवीन नवीन त्यांना वाटत होतं की आपला व्यवसाय चालतो नाही चालतो, उगाच अतिरिक्त खर्च करायचं, दुकान वगैरे बनवायचं, तर त्यांनी अशा पद्धतीने शक्कल लावली, सुंदर असे बोर्ड्स बनवले आणि मालामध्ये क्वांटिटी ठेवली, क्वालिटी ठेवली. ग्राहकांचाही खूप छान प्रतिसाद त्यांना मिळाला. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.